हॅलो एव्हरीवन, तर मी घेऊन आले आहे न्यू व्लॉग. तर आम्ही गेलो होतो आगा खान पॅलेसला, पुण्यामध्ये आहे ते. महात्मा गांधीजींचं ते आहे. म्हणजे तिथं सगळं त्यांचं ते चरखा वगैरे सगळं तिथं ते बघायला मिळेल. आणि तसंही महात्मा गांधीजी माझ्याकडे नव्हते म्हणून मी त्यांना बघायला गेले होते, म्हणून त्यांचीच भेट घ्यायला गेले होते. ते माझ्याकडे येत नाहीत म्हणून मी त्यांच्याकडे गेले होते. तो नो माइंड, म्हणजे मी पैशाचं बोलते. तर आम्ही गेलो होतो इकडे, तर इथं असं ते बसले होते आणि त्यांचं ते तिथं तिथं लिहिलं होतं कीप सायलन्स म्हणून. आणि तिथं बसण्याचं अलाउड नव्हतं, तरी मी बसले होते, कोण नव्हतं म्हणून मी पटकन जाऊन बसले. आणि मी म्हटलं त्यांना नमस्कार करावा आणि त्यांना विनंती करावं की माझ्याकडे या ना. <laughs> म्हणजे हे एक वन वन ऑफ टाईप म्हणजे म्युझियमच होतं त्यांचे. त्याच्यामध्ये सगळे त्यांनी काय वेअर केलं आहे, त्यांचे स्लीपर्स, त्यांचे चष्मा, म्हणजे त्यांच्या सगळ्या गोष्टी, स्पेक्स, काही पण जे त्यांनी यूज केलेलं ते तिकडं होतं. तर परत त्यांनी त्यांच्या चरख्यांनी म्हणजे कसं ते हेम बनवलं होतं हँडमेड कॉटन, तर तेही मी म्हणजे ते वर्क पाहिलं त्यांचं, ते खूप म्हणजे हंड्रेड पर्सेंट कॉटन होतं. आणि मी ह्या लेडीचं का शूट केलं आहे, कारण की ती खूप स्मार्ट आणि इतकी क्यूट होती ना. तर मी तिच्याजवळ जाऊन तिला म्हटले होते की you are so beautiful, but मी ते रेकॉर्ड नाही करू शकले. त्याच्यानंतर आम्ही थोडंसं वग शूट वगैरे केलं तिकडे. आणि त्याच्यानंतर आम्ही खूप बोर झालो होतो म्हणून आम्ही फिनिक्स मॉलला गेलो. तर फिनिक्स मॉलमध्ये आम्ही डी वायमध्ये थोडं explore करण्यासाठी गेलो. घ्यायचं तर काही नव्हतं, पण स्टील explore करण्यासाठी करू शकतो ना. परी याच्यावरनं खूप घाबरत होती येण्यासाठी आणि मी ते खूप एन्जॉय करत होते म्हणून तो व्हिडिओ रेकॉर्ड केला आहे आणि तो आमचा शूटही होता. त्याच्यानंतर आम्ही मॅक्समध्ये गेले होते मी, तर मला थोडंसं काहीतरी बघायचं होतं, पण मी काही घेतलं नाही आणि मला हे खूप आवडलं होतं, पण मी हे ऑनलाईन मागवेल. सो फिरून झाल्यावर आम्ही आलो घरी.
हे सेजलचं फक्त नाव आणि गाव आहे, बाकी काही नाहीये.
आणि व्लॉग आहे.
त्याच्यामुळे या ब्लॉग कडे तुम्ही लक्ष देऊ नका.
हां, ओके ओके. तर असं काहीच नाही आहे, मी पण थोडी मदत केली होती, पण त्यांनी ते सांगितलंच नाही. It's okay, पण मी तुम्हाला दाखवेल, कळेल. ह्यांनी फक्त शीख कबाबच बनवले आणि मी ते सगळं चिकन मसाला सगळं बनवलं. आणि मला अजून एक मिनूताई आहे, त्यांनी हेल्प केलं चपातीसाठी. ह्यांचं काम फक्त एवढंच होतं, एवढंच टेस्टी बनवलं होतं, बाकी काही येत नाही. <laughs> नाही, मी मस्करी करते, व्लॉग बघितल्यावर मला ते खूप मारतील. तर इकडे सगळी जेवणाची तयारी झाली आणि आता आम्ही जेवण घेतो.